नमस्कार मित्रांनो, तर आज जाणार आहे मी कटुले बघायला, कारण की कटुले झालाय तीनशे रुपये किलो. खूप महागाई वाढली आहे आणि कटुले मागितले माझ्या ताईला, ताई नाही ते अमरावतीला राहते आणि तिनं मला फोन केला की म्हणे तुझ्या वावरात कटुले असतील तर पाठवजो म्हणे. मी आज मार्केटला गेली म्हणे तीनशे रुपये किलो सांगितले म्हणे, मी आणले नाही म्हणे. म्हटलं आणू पण नको, मी माझ्या शेतामध्ये खूप आहे, मी पाठवून देतो. तर ही विहीर बघा माझी एवढी भरली आहे, मोटर चालू आहे, तिकडं पाणी काढलंय हिचं, मोटर चालू केलंय तिकडे पाणी काढलंय, कारण की पूर्ण पाणी जाते मग वावरामध्ये फुल भरून जाते ती विहीर. चला तर कटुले बघायला जाऊया आपण, पहिले पाणी बघ बघून घ्या, तिथे काढलेलं आहे. चलो तर मित्रांनो आता पाणी बघून घ्या किती चालू आहे, तर त्याच्यातून जावं लागते. चला तर होय पडीन का हो?
नाही पडत आरामात आहे.
पडलं तर फायदा
हो पडलं तर आली ना तुला ते कोण ओढत ओढत इकडे.
आली त्या विहिरीतलं पाणी पण झालं इकडं. हे बघा इकडं पण विहीर भरली, त्याचं पाणी चालू आहे.
डायरेक्ट डायरेक्ट विहिरीतून पाणी येते ते,
हम्म
विहिरीतला झरा. आणि हे आमची वाडी.
हा हे आमची संत्र्याची वाडी आली आहे आणि त्याला संत्रा पण लागलेला आहे. कोणाला हवे असतील तर सांगा, येऊन जा जा. नांदगाव खंडेश्वर राणा ढवळसर मधली वाडी आहे संत्र्याची, येऊन जा जा, संत्रा लागत असतील तर. मित्रांनो मी तुम्हाला करोड कसल्याची भाजी दाखवली, तर त्याचं त्याचं नाव मला माहित नव्हतं, कारण माझी कारण माझी आजी पण त्याला करोड कसला म्हणत होती आणि आई पण करोड कसलाच म्हणत होती, त्यामुळे मला याचं नाव माहित नव्हतं. पण जेव्हा मी भाजी टाकली आणि मला कमेंट आलं की याला करडईची भाजी म्हणतात, तेव्हा कळलं की याला करडईची भाजी पण म्हणतात. तर असं आहे ते. आमच्या इकडे करोड कसला म्हणते मला माहित नव्हतं, करडीची भाजी म्हणते, तर त्याला करडीची भाजी म्हणते. तर हे बघा, जास्त पाण्यामुळे हिरीला पाजर सुटलाय, पूर्ण चिखल चिखल झालाय. हा डाबरीचा भाग आहे, त्याच्यामुळं त्यातलं सोयाबीन पण पतलं पतलं झालाय, पाण्यामुळं सोयाबीन पण व्यवस्थित येत नाही. <laughs> असं फसत फसत जावं लागते शेतामध्ये, काय मजा येते ना. तर मित्रांनो हे बघा, कटुल्याचा वेल इथं दिसलेला आहे, याला कटुले पण आहे बघा, याचे तोडून नेले पहिले तर तरी आहे याला. तर मित्रांनो कटुल्याच्या भाजीचे दोन तीन प्रकार आहेत, तर आज मी तुम्हाला वेगळा प्रकार दाखवणार आहे. मागच्या वेळेस मी तुम्हाला डाळीमध्ये दाखवले, तर हा आता मी हे वेगळे करून दाखवणार, तर व्हिडिओ नक्की पाहिजा आणि एक वेगळी भाजी पण बघून घे सर. तर आता मी कटुले तोडून घेते. हे बघा, असा वेल झांबला लागते याला, आणि याची शेती पण करायला पुरते मित्रांनो. तीनशे रुपये किलो म्हटल्यावर एक एकरात किती उत्पन्न होऊन जाईल. याला कटुले पण भरपूर येतात. याचे दोनच दिवस झाले कटुले तोडायला, म्हणजे विकायला नेलते वाटते याचे तोडून, है ना?
हम्म मोठे बाबांनी काढले होते.
हम्म तरी सापडले, भरपूर वेळ आहे. आपण पाहू, चार सापडले मला. अहो बघा ना, तीनशे रुपये किलो आहे ना. एक एक कटुले व्यवस्थित बघावं लागते. मी एकटीच बघू काय?
नाही, मी बघू लागतो ना.
हा, अहो याची किंमत वाढण्याचे कारण ही तुम्हाला माहित आहे. भाजी एवढी म्हणजे चविष्ट लागते ना की अशी भाजी मन नाही भरत किती खाल्ली तरी, म्हणून याची किंमत पण वाढलेली आहे. आणि मिळतात फक्त पावसाळ्यामध्ये, त्यामुळे हा चान्स जाऊ नाही द्यायचा. वर्षातून एक वेळा येतो तर खायचीच मग. चला तर या बघायला. याला खूप कटुले लागले होते, पण याचे तोडलेले आहे बघा, तरी सापडत आहे. हे बघा, हे त्याला लावा लागते या वेलाला व्यवस्थित असं. हे इथं पण आहे, हे हे. तर मित्रांनो कटुले हे गोटळीच्या भागामध्ये जास्त असतात आणि याच्यामध्ये दोन प्रकार असते का कटुलेच्या वेलामध्ये. एक वेल असाच राहतो, पण त्याला असे फुलंच येतात फक्त, अशी फुलं इथं नाही आहे तो दिसला तर दाखवणार, त्याला कटुले येत नाही. आणि एक असं असतं की त्याला कटुले येतात, बिलकुल पाना वगैरे असे असते पण त्याला कटुले येत नाही. हे बघ याला किती आले, असे गोटळीच्या भागामध्ये जास्तच निघते ती वेल.
तर मित्रांनो, तुम्हाला फांजीच्या भाजीचे भजे बघायचे असेल तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी तुम्हाला दाखवणार. तर सांगितलं तेव्हा दाखवणार, नाही तर तुम्ही तुम्हाला माहित असेल तर राहू देणार. मग ते बघा, तो वेल आहे तिथं, तो तुमच्या मागं तो वेल आहे, तो त्याला कटुले येत नाही. तर मित्रांनो, हे बघा सोयाबीन केवढ्याला झालाय, याला फुलं पण आले आहे. तर हे माझं शेत आहे. तर सासूबाईंनी म्हटलं की जा म्हणे, कटुले असतील तर आण म्हणे भाजीसाठी. आणि ते बरबटी आहे तिथं, तर उद्या मार्केटला आणायला लागते, तर ते बरबटी तोडून आण म्हणे. तर मी त्यासाठी आली आहे. आणि पहिले कटुले बघितले ना, आता मी बरबटी तोडायला जाते. लय थांब लावावं लागतं तेव्हा कुठे दिसतंय पा, किती अडचण आहे इथं. आणि त्याच्यात कटुले आहेत. हे बघा, आता दोन सापडले मला इथं पण. म्हणून तर महाग आहे. हे याचं आहे, याला कटुले येत नाही.
मुक्ता सापडले भाजीपुरते?
हो सापडले ना.
सापडले काय?
हो, तर हा एक बांध पाहिला, पहिले बरबटे तोडून घेऊन नंतर पाहू आता.
हो.
हे बघा एवढे सापडले. आणि हे बघा, पिकल्यानंतर असा कलर येतो त्याला. याचं बी लागलं तर तयार करू शकतो मग आपण.
लागत नाही बी.
लागते हो.
कंद लागते कंद.
हो काय?
हम्म. बरेच तोडले ना तरी किलो दीड किलो आहे ना.
हो हो. तर तो मग बांध पाहून घेऊ आपण.
हम्म.
आता हा पाहिला, पहिले बरबडी तोडून घेऊया.
हो हो.
उशीर झाला तर आणखी कल्ला.
हम्म.
चला, खूप गरमी होत आहे. सकाळी पाऊस चालू होता त्यामुळे मी रेनकोट घालून आली. आता काढतो आणि बरबडीत शेंगा तोडतो. हे बघा, त्या झाडावरती, संत्र्याच्या झाडावरती मस्त आलाय. तिथं बघ, मस्त आलाय, त्याला मुकलाय.
हम्म.
चला तर आता पटापट तोडून घेऊया आपण.
हो, एवढं काम करावं लागतं आपल्याला.
मित्रांनो, तर हे बघा शेंगा तोडलेल्या आहे, बरबटीचा एक कट्ट भरलाय. आणखी तोडायचा. आणि एवढा आभाळ आलं म्हणसान की असं वाटते भयानक पाऊस आला. हो, पाऊस चालू झालाय तिकडे बघा किती पांढरा झालाय.
हम्म.
उभे का आता कसं कसं तोडता का काय करता? हा
तोडावं लागेल ना, वाया जाणार नाही तर.
हा
एक कट्ट भरलेला आहे,
एक कट्ट निघते आणखी.
एक कट्ट निघते आणखी.
अबे तर हे बघा शेंगा तर तोडल्या, आणखी एक वय बाकी आहे ते वाली. आणि पाणी एवढं चालू झालंय असं दिसत नाही म्हणून पाणी चालू झालेलं आहे. आम्ही या छत्रीत उभं, किती शेंगा आहे इथं आणि पाणी भरपूर चालू आहे. आता काय करावं?
वाट पाहू उकडायचं पाणी विकायला न्यायला लागतं ना.
हो हट. पाणी उघडायचं नावच नाही घेत आहे.
एक एक टोपलं बसते नाही.
पाणी बघा किती चालू आहे. त्या नाल्याला पूर आला ना तर आम्ही इथंच राहतो, बिलकुल कमी नाही पडत आहे. शेंगा बघा एक कट्ट ओलं बी होऊन जाते. तर मित्रांनो आता शेतातून आली आहे मी घरी आणि आता भाजी करायला स्वच्छ असे कटोले धुवून घेतले पहिले आणि आता चिरून घेते आणि नंतर मस्त पैकी भाजी करूया. आणि थोडी वेगळी पद्धत आहे, पहिले डाळ कटुले दाखवले आणि आता निवळ कटुलेची भाजी मी तुम्हाला करून दाखवणार. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. बघा असे बिया काढून घ्यायच्या यातल्या, म्हणजे काढायची आवश्यकता नाही आहे, पण हे जरड आहे ना, जरड कटुल्यातल्या बिया काढून घ्यायच्या ज्या पकलेल्या आहेत त्या. तर मित्रांनो तर आता मी कटुले वगैरे सर्व चिरून घेतलेले आहे हे बघा, आणि साहित्य पण काढून घेतलं. काय काय लागणार आहे तर दोन कांदे कापून घेतले आणि दोन चमचे लाल तिखट आणि थोडीशी धना पावडर आणि हळद आणि मीठ आणि जिरं आणि थोडीशी मोहरी. तर आपल्याला जास्त काही साहित्य घ्यायचं नाही, आपल्याला खरी कटुल्याची चव लागली पाहिजे खऱ्या भाजीची, म्हणून मी जास्त साहित्य घेतले नाही, जेवढं पाहिजे तेवढंच घेतलं. आणि मस्तपैकी आता भाजी बनवूया. तर खरं सांगायचं म्हणजे रानभाजीपैकी सगळ्यात चविष्ट लागणारी भाजी म्हणजे ती कटुल्याची आहे आणि दोन नंबरवर येते फांजीची भाजी. तर आता मी मस्त याला बनवते आणि जेवण करते. तर तेल टाकून घेते पहिले. तर मी इथं अडीच मापलं तेल टाकून घेतो. आणि सांगायची गोष्ट म्हणजे गॅसवर करण्याचं कारण असं आहे की चूल बघा ओलीच आहे आणखी आणि इंधनही ओलच आहे. तुम्हाला माहित असेल पंधरा वीस दिवस झाले पाणी लगातार चालूच आहे, त्यामुळे मी थोडीशी म्हणजे चांगलीच अडचण येते, चूल पेटतच नाही. मी पेटून बघितली पण पेटली नाही, त्यामुळे मला गॅसवर करावा लागला.
आणि ही अडचण पावसाळ्यामुळे येत आहे, तर थोडं ऍडजस्टमेंट करून घे जा, नाहीतर आतापर्यंत मी चुलीवरच दाखवले, पण चूल पेटली नाही, त्यामुळे मला गॅसवर दाखवावं लागत आहे. तर सॉरी, माफ करजा. तर हे जिरं आणि मोहरी आता मी याच्यात टाकून घेते. हे बघा, हे व्यवस्थित तडतडू द्यायचं. तर जिरं आणि मोहरी व्यवस्थित तडतडली आहे, हे बघा. आणि आता याच्यामध्ये मी कांदा टाकून घेते. तर कटुल्याची भाजी इथे अशी कोण कोण करते ते सांगा, मला अशी आवडते. मित्रांनो, मागच्या वेळेस मी तुम्हाला डाळ कटुले दाखवले, पण आता मी निव्वळ कटुल्याची भाजी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, तर असे उभे काप करून घेतले मी मस्तपैकी. आणि डाळ कटुलेही मस्त लागते आणि तसे कटुले त्याच्यापेक्षाही चांगले लागते. तर या भाजी भाजीचे कटुल्याच्या दोन तीन म्हणजे चार असे प्रकार आहे, तर तुम्ही कसेही करू शकता. तर मला तीन प्रकार माहित आहे, चौथा माहित नाही. तर तिसरा पण मी तुम्हाला दाखवणार, ते म्हणजे सगळे कटुले भरलेले कटुले असे म्हणतात. तर आता मी निव्वळ कटुल्याची भाजी करत आहे आणि हे खायला जबरदस्त लागते. तर आता मस्त मी करते पहिले आणि नंतर जेवण करते, भूक सुद्धा लागली आहे खूप. तर मित्रांनो, तुम्ही नवीन माझ्या चॅनलला आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबचं बटन थोडं दाबून देजा, कारण मी आजच गॅसवर करत आहे, तशी मी चुलीवर करते, पण आज पाण्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे. आणि अशा प्रकारे भाजी करून बघजा आणि एक लाईक जरा ठोकजा. आणि मागच्या वेळेस मी तुम्हाला म्हटलं होतं दहा लाईक करा फक्त, आणि तुम्ही मला एकशे वीस लाईक दिले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असाच प्रतिसाद देत राहा आणि अशीच नवनवीन रेसिपी तुम्हाला दाखवत राहील. मी ठेचून घेतला होता, पण लसण त्याच्यामध्येच राहिला. तर आता मी हे लसण टाकून देते. तर हे अगोदर टाकायचं, मी मागून टाकत आहे. तर मी कांदा साईडला केलाय, नंतर लसण टाकला. हे बघा, हे लसण व्यवस्थित होऊ द्यायचं. आणि लसण आणि कांदा टाकला म्हणजे चव भन्नाट लागते, तुम्हालाही माहित आहे. त्यामुळे मी म्हटलं अरे लसण राहून गेलं, त्यामुळे मी आता लसण टाकून घेतलाय. आता लाल तिखट वगैरे सर्व टाकून घेते मी.
कांदा हा व्यवस्थित लालसर झाला म्हणजे भाजीला चव मस्त लागते. मसाला झालाय व्यवस्थित, तर कटोरे टाकून घेते याच्यात. अबे किटू थांब ना, अरे चुलच नाही पेटवली म्हटलं. इथं आणला गॅस. बस झालंच नाही ते आपण व्यवस्थित फिरून घ्यायचं आणि याच्यात पाण्याचा वापर बिलकुल करीत जात नाही. म्हणजे आपण पहिले धुवून घेतले ना कटुले, त्यालाच पाणी सुटले राहते, तर मी याच्यात पाणी टाकणार नाही आहे.
बाहेर चाललं बाहेर. मम्मा
असं व्यवस्थित फिरून घ्यायचं
मम्मा टाटा मम्मा चालतं पाहिजे सदरून नाही गाडीवर वापस आणजा.
आणि हे झाकण मग ठेवून द्यायचं,
अरे राईट नाही ती.
तर ते तळाशी लागते. असं फिरून घ्यायचं. तर आता जास्तीत जास्त याला पाचच मिनिटं लागणार आहे. आता भाजी आपली तयार झालेली आहे. जास्त गल पण नाही होऊ द्यायची आणि जास्त हे पण नाही राहू द्यायची थाडी. आता भाजी शिजून तयार झालेलीच आहे. हे बघा काय मस्त दिसत आहे आणि खायला बी चविष्ट झालीच असेल. आता मी गॅस बंद करून घेते आणि प्लेटमध्ये काढते. वा, ह्याच्यासाठी किती मेहनत घेतली, पूर्ण वावर हुडकून टाकलं वेलं. आणखी आहे दोन तीन भाज्या होते, पण माझ्या ताईला नेऊन देते ते कटोले मी आता. तर स्पेशली माझ्या भावासाठी बनवलेली आहे मी कटोल्याची भाजी. तो अमरावतीला राहते, त्याला काही मिळत नाही. जेवण करत आहे. कशी झाली आहे भाजी?
मस्त झाली, छान झाली ना.
काय मस्त झाली म्हणते. तर त्याला खूप आवडते, मला माहित आहे लहानपणीपासून. हा, तरी त्याला शेंगा बी आवडते म्हणून भाजू राहिली मी. मित्रांनो, व्हिडिओ इथंच थांबूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार चुलीवर झालं तर, आणि नवीन नवीन कोणती रेसिपी तुम्हाला दाखवता आली तर दाखवणारच, बघणार आता कोणती दाखवू म्हणून. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.